विसरवाडी पोलिसांची मोठी कामगिरी, राष्ट्रीय महामार्गावर अफूची वाहतूक रोखली, ट्रकसह वीस लाखाचा मुद्देमाल जप्त. राष्ट्रीय महामार्गावर अंमली पदार्थाची तस्करी सर्वात सुरू, प्रशासनाने प्रभावी उपाययोजना राबवण्याची मागणी. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील जाणारा राष्ट्रीय महामार्ग सलग तीन राज्यांना जोडणारा राष्ट्रीय महामार्ग आहे. यामुळे या राष्ट्रीय महामार्गावरून मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थाची तस्करी केली जात असल्याची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याच्या निरीक्षकासह संपूर्ण चमूने सापळा रचत मो मोठी धडक कारवाई केली आहे. गंगापूर शिवारातील सर्वोत्तम महालक्ष्मी हॉटेलजवळ हा ट्रक आढळून आला असल्याने या कारवाईत सुमारे सुमारे एकोणीस लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे पंच्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत अंमली पदार्थ नियंत्रण अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क, अठरा क, बावीस क अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील करत आहेत. या महामार्गावर प्रशासनाने अंमली पदार्थ तस्करी टाळण्यासाठी योग्य ती उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. India Times twenty four into seven न्यूजसाठी निलेश गावित, विसरवाडी यांचा रिपोर्ट.